या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल, भारतातील सर्वात मोठं दालन. वधूवरांसाठी लग्नाचा बस्ता, fancy dress material, gents wear, jewellery, shopping, खेळणी व इतर बरेच काही एका छताखाली. या, पहा, विराट खरेदी करा आणि विराट डिस्काउंट मिळवा. विराट मॉल, अक्कलकोट रोड, सोलापूर. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना चेतनभाऊ नरोटे म्हणाले की आज अतिशय शोकाचा दिवस आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला घटना दिली. त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना, कायदे आणि संविधान यांच्यामुळे देशात एकात्मता टिकून राहिली आहे. जर कोणी घटना बदलण्याचा प्रयत्न करत असेल तर काँग्रेस गप्प बसणार नाही.
आज महापरिनिर्वाण दिन आहे. या देशाला जे घटना दिली बाबासाहेब आंबेडकरांना, काँग्रेस पक्षाच्या या नात्याने आम्ही सर्वजण वंदन करायला आलो होतो. आज एक अतिशय म्हणजे आमच्यासाठी दुःखद घटना आहे, शोकाला दिन आहे. पण ज्या बाबासाहेबांनी जी घटना दिली ती घटना सांभाळण्याचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्या जर घटनेला कोण हात लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही कदाचित सहन करणार नाही. आज बाबासाहेबांना वंदन करण्याकरता ही सगळे भीमसैनिक आम्ही ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे.
यावेळी नगरसेवक प्रवीण निकाळजे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष उमेश सुरते, एन. के. क्षीरसागर, देवेंद्र भंडारे, नरसिंह आसादे आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.